एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला होता. हे गणित आपण दोन मेथडने सॉल्व करणार आहोत. एक आहे ती जे नॉर्मल ट्रिक आहे त्याने वापरून करणार आहोत आणि दुसरं XY method. दोन्ही मेथड मी सांगणार आहोत. तर हे जे टाईपचे गणित आहेत हे RRB, SSC, railway recruitment board, SSC staff selection commission तसेच कॅट लेवलच्या MBAला सुद्धा, कॅट लेवलच्या परीक्षेला सुद्धा विचारले जातात. तर बघा काय गणित दिलेलं आहे. A, B आणि C यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेलं आहे 7:9:12 आणि त्यांच्या खर्चाचे गुणोत्तर दिलेले आहे 8:9:15. जर A हा त्याच्या पगाराच्या 1/4 भागाची बचत करतो तर A, B, C यांच्या काय आहे बचतीचे गुणोत्तर किती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा काय गणित दिलेलं आहे. पहिले पगाराचे गुणोत्तर दिलेलं आहे. मी लिहितो इथे पगार आणि इथे लिहितो खर्च. कोणाकोणाचे दिलेलं आहे? A, थोडा स्पेस लिहून लिहितो B आणि दुसरा परत स्पेस देऊन देतो C. काय पगाराचं गुणोत्तर दिलं 7:9:15, 7:9:15, सॉरी 12, 7:9:12 हे गुणोत्तर दिलेलं आहे. आणि खर्चाचे गुणोत्तर दिलेले आहे 8:9:15. ठीक आहे. आता जर समजा माझा पगार 100 रुपये आहे आणि मी जर 80 रुपये खर्च करत आहे तर माझं बचत किती होणार आहे? तर माझा ह्याच्यामधला जो फरक आहे म्हणजे 100 रुपयाच्या पगारापैकी मी 80 रुपये खर्च केले तर बचत किती होईल माझी? बचत होईल माझी 20 रुपये. ही झाली बचत. म्हणजे तुम्ही समजू शकता की खर्च, बचत आणि पगार यांचं गुणोत्तर काय असतं. म्हणजे पगारामधनं खर्च मायनस केला तर माझी बचत ॲड होते, बचत उरते जर मायनस केलं तर, आणि खर्च प्लस बचत ॲड केला तर मला पगार मिळेल. आता बघा काय दिलेलं आहे. A हा त्याच्या पगाराचा 1/4 भागाची बचत करतो. तर सगळ्यात पहिले ज्याने बचत केलेली आहे, म्हणजे एने बचत केलेली आहे किती? त्याच्या भागाच्या 1/4 पगाराच्या. आता हा ए दिलेला आहे, तुम्ही पहिले तर यांचा पगाराचं हा पगार दिलेला आहे पगार, आणि हे जो भाग दिलेला आहे 1/4 पगाराच्या 1/4 म्हटलेला आहे. मग हा जो बचत करतोय तो 1 करत आहे. म्हणजे जर त्याचा पगार 4 रुपये असतील, त्याचा एचा पगार जर 4 रुपये असेल तर तो किती भागाची बचत करतोय? 4 भागाची बचत करतोय. म्हणजेच तो किती रुपये खर्च करतोय? ह्याच्यामधला जो फरक आहे म्हणजे जर 1 रुपया वाचवत असेल तर 3 रुपये तो काय करत आहे, म्हणजे मी म्हणू शकतो की खर्च करत आहे 3 रुपये.
तर कोण करत आहे? ए करत आहे. तर सर्वप्रथम एचा जो पगार आणि खर्च आहे तो समान करून घ्या. समान करण्यासाठी मला इथे वरच्या साईडला काय करावं लागेल? 8ने गुणावं लागेल. तर 8ने गुणलं ह्या साईडला तर एक गुणोत्तराचं विशेष तुम्हाला सांगतो की समजा मला एखादी संख्या दिलेली आहे 4:5 हे गुणोत्तर दिलेलं आहे, तर मला गुणोत्तर चेंज न करता जर मी समजा ह्या संख्येला 8ने गुणलं तर मला इकडे सुद्धा 8ने गुणणं आहे. समजा मी इथे एक 82ने गुणलं तर मला इथे सुद्धा 82नेच गुणणं आहे, कारण की ह्या जो कोर किंवा मूळ गुणोत्तर आहे ह्याला छेडखानी करता येत नाही. म्हणून जेवढ्या संख्येला इकडे गुणलं आहे तेवढ्या संख्येला एवढं ह्या साईडला पण गुणावं लागेल. तर आता काय होईल की हा जो आहे 8, आता हे वरचं गुणोत्तर आहे पगाराचं, तर हे समान राहिलं पाहिजे, 7 9 12 राहिलं पाहिजे. म्हणून इथे 8ने जर गुणलं तर मला इथे सुद्धा 8ने गुणावं लागेल. आता हे सीला सुद्धा आहे म्हणून इथे सुद्धा 8ने गुणावं लागेल. आता पगार आणि खर्च समान करत आहोत म्हणून काय करायचं आहे, खाली काय करायचं आहे, 7 8 56, तर इथे पण 7 8 56 झालं पाहिजे. म्हणून इथे कितीने गुणावं लागलं आपल्याला? 7ने गुणावं लागलं, म्हणून इथे सुद्धा 7ने गुणा, इथे सुद्धा 7ने गुणा. म्हणजे ह्या 8ने वरती गुणलं, ह्या 7ने खाली गुणलं. आता ए साठी दिलं होतं म्हणून ए साठीच केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. ए साठी दिलं होतं म्हणून ए साठीच केलेलं आहे. आता हे काय झालं आहे, समान झालं आहे. आता एचा पार्ट होता तो काय होता बघा, एने काय केलेलं आहे, 1/4 भागाची बचत केलेली आहे पगाराच्या 1/4. हा जर पगार आहे त्याचा, तर त्याने काय केलेलं आहे, ही बचत केलेली आहे आणि खर्च किती केलेला असणार आहे, 3 केलेला असणार आहे. आता पगार सेम झाला आहे आपला, ठीक आहे, पण इथे काय आहे, पगार त्याचा 4 आहे, तर खर्च त्याचा किती आहे, 3 आहे. म्हणजे पगार त्याचा मला कितीच्या पटीत ठेवावा लागेल, 4च्या पटीत. म्हणून इकडे सुद्धा आता गुणोत्तर समान ठेवण्यासाठी इकडे सुद्धा 4ने गुणावं लागेल, इकडे सुद्धा 4ने गुणावं लागेल. सेम तसं त्याचा खर्च 3च्या पटीत आहे, 3 खर्च आहे, तर मग इथे सुद्धा मला 3 करावं लागेल गुणाकार, इकडे पण 3 करावं लागेल आणि इकडे पण 3 करावं लागेल. आता हा पार्ट मी सध्या डिलीट मारतो, हा पार्ट व्यवस्थित कळाला असेल. आता थोडं कॅल्क्युलेशन आहे तेवढं आपल्याला करावं लागेल. इथे किती झालं, 7 गुणी 8, 7 गुणीला 32, इथे 32 आणि इथे 32, इथे 21, इथे 21 आणि इथे 21, 7 त्रिक 21. म्हणजेच काय, बचत सध्या पार्ट काढूया, पगार आणि खर्च जशाल तसं लिहून घेतो. इथे 7 गुणीला 32 म्हणू शकता तुम्ही, इथे 9 गुणीला इकडे 32 आणि 12 गुणीला इथे 32. त्यानंतर इथे 8 गुणीला खर्च, 8 गुणीला 21, इथे 9 गुणीला 21 आणि 15 गुणीला 21. तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की आपण जेवढ्या संख्येने वरती गुणलंय तेवढं, म्हणजे ह्याला गुणलंय तेवढंच बाकीच्यांना गुणलंय, आणि खर्चाला सुद्धा 21ने गुणलंय तर बाकीच्या ठिकाणी सुद्धा 21नेच गुणलेलं आहे. म्हणजे रेशोस कॉन्स्टंट ठेवलेला, 8 9 15, 7 9 12. आता यांचा काय गुणाकार करू आपण, 7 गुणिला 32, 7 गुणिला 32, 7 दुनी 14. परत एकदा लिहितो मी पगार आणि खर्च. 7 दुनी 14, हातचा आला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, म्हणजे किती झाले 224. तसंच 9 गुणिला जर मी 32 केले तर इथे किती येतील? 9 गुणिला 32, 9 32 गुणिला 9, 9 दोन्ही 18, हातचा आला 1, 9 त्रिक 27 आणि 1 28, म्हणजे इथे येतील 288. आणि तिसरं 12 गुणिला 32, 12 गुणिला 32, 32 गुणिला 12, 12 दोन्ही 24, हातचे आले 2, 12 दोन्ही 12 त्रिक 36 आणि 2 38, म्हणजे 384 येतील. सेम तसं आता काय करायचं आहे, 21ने गुणायचं आहे. 21 कॉन्स्टंट ठेवूया, गुणिला 8, 8 1 8, 8 दोन्ही 16, म्हणजे 168 येतील इथे. त्यानंतर इथे 9ने जर गुणलं तर 9 1 9, 9 1 9, 9 दोन्ही 18, 189 येतील. आणि जर 15ने गुणलं तर काय येईल, 15 1 15, हातचा आला 1, 15 दोन्ही 30 आणि 1 31, म्हणजे 315 येतील. आता यांची काय करायचं आहे, वजाबाकी करायची आहे. तर पहिले 4तनं 8 जात नाही म्हणून हातचा घेतला, 14तनं 8 गेले, खाली उरले 6, हातचा वापस दिला. इथे किती झाले 12, 2मधनं 7 मायनस जात नाही म्हणून इथे हातचा घेतला, 12तनं 7 मायनस झाले तर इथे राहिले 5, हातचा वापस दिला, 2तनं 2 गेले 0, तर इथे झाले 56. 56पासनं एकच ऑप्शन आहे, पहिला ऑप्शन आहे. तुम्ही डोळे झाकून उत्तर मारू शकता, तरीसुद्धा क्रॉस चेक करूया. 8मधून 9 जात नाही म्हणून हातचा घेतला, 18तनं 9 गेले, खाली किती उरले तर 9 उरले, हातचा वापस दिला, 9 झाले, 9मधनं 8मधनं 9 जात नाही, परत हातचा वापस घेतला तर 18मधनं 9 गेले तर 9, हातचा वापस दिला 0. त्यानंतर इथे किती आहे 384. तर इथे काय करायचं आहे, 384 म्हटल्यानंतर 4मधनं 5 मायनस होत नाही म्हणून इथे हातचा घेतला, 14मधनं 5 मायनस झाले तर 9, हातचा वापस दिला, 8मधनं 2 गेले, खाली उरले 6 आणि 3मधनं 3 गेले तर खाली किती उरतात 0. तर आता गुणोत्तर बघा, आपल्याला बचतीचं जो प्रमाण आलेलं आहे, बचतीचं जे प्रमाण आलेलं आहे ते किती आलेलं आहे? 56 99 69. तर ऑप्शन क्रमांक काय असणार आहे तुमचं? ए हे काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आता आपण इथे XY मेथडने याला सॉल्व्ह करणार आहोत. जर ह्याच्यामधला अशा टाईपचं जर तुमच्याकडे कोणतंही एखादं उदाहरण असेल तर तुम्ही मला ते पाठवू शकता. आपण आता डिटेलमध्ये XY मेथडने ह्याला सॉल्व्ह करणार आहोत. तर त्याआधी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण इथे सर्व विद्यार्थ्यांसाठी मात्र 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ, म्हणजे जसं पर्सेंटेज चॅप्टर आहे किंवा कोणते चॅप्टर आहे, टाईम अँड वर्क आहे किंवा गुणोत्तर व प्रमाण आहे, तर अशा प्रकारचे जे चॅप्टर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे ते आपण काय केलेले आहेत इथे विद्यार्थ्यांसाठी मात्र 59 रुपयामध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत फुल चॅप्टर वाईज. म्हणजे तुमचा प्रत्येक कन्सेप्ट इथे क्लिअर झाला पाहिजे. एक एक गणितामध्ये कसं होतं, तुम्हाला प्रत्येक गणित समजेलच ह्याचा विश्वास नसतो किंवा एखादं गणित दुसऱ्या गणितावरती डिपेंड असतं, तर त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं. तर आपण फक्त यूट्यूब चॅनलवरती ही मेंबरशिप अवेलेबल करून दिलेली आहे. तुम्हाला फक्त जॉईन करायचं आहे आणि तिथे जॉईन केल्यानंतर इथे पेमेंटचं ऑप्शन येईल, तिथेच येणार आहे. तर तिथे तुम्ही 59 रुपये जॉईन केले तर तुम्हाला ती मेंबरशिप अवेलेबल होईल. आणि त्यामध्ये अजून एक बेनिफिट असा की तुम्हाला ह्याच्यासोबत मी एक टेलिग्रामची सुद्धा मेंबरशिप देत आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स मला विचारू शकता आणि त्याचे जर व्हिडिओज जर तुम्हाला लगेच हवे असतील किंवा त्या ग्रुपवरती तुम्ही जर मेसेज टाकला तर मी तिथे तुमच्यासाठी ती व्हिडिओज अवेलेबल करून देणार आहे. जर अवेलेबल असतील तर, नसतील तर तुम्हाला त्याचे व्हिडिओज मिळणार नाही. माझ्या चॅनलवरती ऑलमोस्ट 1500 व्हिडिओज अवेलेबल आहे, 1500पेक्षा जास्तच व्हिडिओज आहेत आणि मी सतत त्यामध्ये व्हिडिओज ॲड करत आहेत. जर तुम्हाला ह्याचीसुद्धा मेंबरशिप हवी असेल, म्हणजे ह्याच्यामध्ये 59 रुपयातच तुम्हाला तीसुद्धा मेंबरशिप इथे अवेलेबल करून देत आहे मी. तर ह्याच 59 रुपयामध्ये तुम्हाला त्याचीसुद्धा मेंबरशिप मिळेल, ज्याचे करून तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता आणि त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. तर जर तुम्हाला टेलिग्रामवरती ॲड व्हायचं असेल तर @ganitachganit1 ह्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही काय करा, जॉईन करा. त्याच्यामध्ये मॅथ्सचे डाऊट्स तुम्ही तुम्हाला पाठवू शकता. मी तिथे ग्रुप बनवलेला आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन जर झालात तर तुम्हाला सहज ते व्हिडिओज आणि आमची मेंबरशिप दोन्हीही अवेलेबल राहतील. बघा, चला डिटेलमध्ये समजून घेऊ ह्या चॅप्टरला. ABC यांच्या पगाराचे गुणोत्तर दिलेले आहे 7:9:12, 7:9:12 दिलेले आहे पगार.
पगार खर्च काय दिलेला आहे? 7 9 12 आणि खर्च दिलेला आहे 8 9 15. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे आपण समजूया की पगार त्याचा x असेल आणि खर्च त्याचा y असेल, म्हणजे 7x 9x आणि 12x हा काय झाला त्याचा पगार झाला. तर खर्च कसा येणार आहे? 8y, 9y आणि 15y. आता काय दिलेलं आहे गणितामध्ये की A हा त्याच्या पगाराच्या 1/4 भाग काय करतो? बचत करतो. ठीक आहे, एवढा भाग त्याने बचत केला. तर A म्हणजे कोण? तर A चा जर मी आता बचत कसा होईल, बचत कशी होईल बघा, मी पगारामधनं म्हणजे 7x त्याचा पगार आहे, त्याच्यामधनं जर मी खर्च मायनस केला तर किती होईल? खर्च 8y आहे. जर बचत केला तर काय होईल? त्याच्या 1/4 भाग काय होईल? त्याची बचत होईल. 1/4 भाग बचत होईल, पण कशाच्या? तर पगाराच्या. पगाराच्या चाचा चाची चाची कोणी आलं तर आपण काय करतो? गुणाकार करतो. आणि कशाच्या? पगाराच्या, म्हणून 7x येईल, 7x. आता काय आहे, हा जो 4 आहे आपण काय करूया, ह्याला तिकडे पाठवूया, म्हणजेच इथे किती येईल? हा जो भागाकारातला 4 आहे तिकडे पाठवला, हा 4, हा 7x minus 8y बरोबर किती? इकडचा 4 तिकडे पाठवलेला आहे म्हणून इकडे फक्त 7x उरेल. ह्या 4ने ह्याला गुणूया, 4 7 28x minus 32y बरोबर 7x. तर इथे काय होईल की एक्स एक्स पार्ट एका ठिकाणी घेऊन जाऊ आपण. हा जो 7 आहे इकडे पाठवूया, 28x minus प्लसमध्ये आहे इकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, मायनस 7x, आणि हा जो 32 आहे मायनसमधला तिकडे पाठवला, हा प्लसमध्ये जाईल, 32y. 28मधनं 7 वजा केले तर इथे राहतील 21x आणि इथे राहतील 32y. तर इथे x हा गुणाकारात आहे 21च्या आणि 32 इथे गुणाकारात आहे yच्या. तर x जशाला तसा ठेवला, हा y इथला गुणाकारातला तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, इथे किती राहतील 32 आणि इथे हा 21 इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. म्हणजे xची व्हॅल्यू किती मिळाली 32 आणि yची व्हॅल्यू किती मिळाली तुम्हाला 21. आता जर तुम्ही मागचं गणित बघितलं तर आपण काय केलेलं आहे बघा, x इथे बघा x आहे, x आहे, x आहे, इथे y आहे, y आहे, y आहे. इथे xची किंमत तुम्हाला भेटली किती, इथे भेटली 32, इथे भेटली 21.
तर एक्सची किंमत जर तुम्हाला हवी असेल तर एक्स बघा 32, आपण 7x कुठे गेलं आहे इथे 7x 7x म्हणजे 32ची किंमत ठेवली. इथे एक्सच्या सगळ्या किमती ठेवल्या 32 32 32 आणि वायच्या किमती ठेवल्या 21 21 21. हेच रेशो आहे. आपण जर यांचा गुणाकार केला आणि वजाबाकी केली तर तुमचं काय उत्तर येणार आहे 56 99 69. म्हणजे कसंही गणित सॉल्व केलं तरी तुम्ही हे गणित असं सॉल्व करू शकता. XY मेथडने सॉल्व करा किंवा ह्या मेथडने सॉल्व करा, उत्तर एकच येणार आहे. तर नक्कीच तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या. फक्त 59 रुपयात काही दिवसांसाठीच ही मेंबरशिप इथे अवेलेबल आहे 59 रुपयामध्ये. नंतर ह्याची फीस हाईक होणार आहे, वाढवणार आहे मी, तर त्यानंतर तुम्हाला थोडंसं कॉस्टली पडेल. तर आजच या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.